युद्ध म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर दोन गट येतात जे एकमेकांविरुद्ध लढतात, आणि दारू म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो झिंगलेला एखादा माणूस. पण तुम्ही जर मद्यप्रेमी असाल तर तुमच्या डोळ्यासमोर अल्कोहोलने भरलेला ग्लास आला असेल. ते सोडा, पण युद्ध आणि अल्कोहोल एकत्र म्हटलं तर तर तुमच्या डोळ्यासमोर याच्या पुढे येईल जगाच्या इतिहासातील एक अशी लढाई जी एका सैन्याने आपल्याच सैनिकांविरुद्ध लढली होती आणि लढताना त्यांना समजलं सुद्धा नाही की हे आपलेच सैनिक आहेत. आणि हे सगळं झालं कशामुळे, तर दारूच्या नशेमुळे. काय आहे या झिंगलेल्या युद्धाची गोष्ट, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. तर अठरावं शतक शेवटच्या टप्प्यात आलं होतं तेव्हा युरोपमध्ये josephsecond हा पवित्र रोमन साम्राज्याचा राजा होता, ज्याला ऑस्ट्रियन साम्राज्य म्हणूनही ओळखलं जातं. पण josephsecond हा स्वतःला त्याच्या शेजारच्या राष्ट्रांच्या राजांपेक्षा कमी लेखायचा. म्हणूनच स्वतःची वेगळी ओळख निर्माण करण्यासाठी त्याने स्वतःला ख्रिस्ती धर्माचं रक्षण करणारा सम्राट बनवण्याचं ठरवलं. त्यासाठी त्याने युरोपमध्ये पसरलेल्या सर्वात शक्तिशाली ऑट्टोमन साम्राज्याला म्हणजेच मुस्लिम तुर्कांना युरोपमधून हाकलवून लावण्याचा निर्धार केला. त्यासाठी त्याने त्याच्या साम्राज्याच्या वेगवेगळ्या भागातून माणसं गोळा करून एक मोठी सेना तयार केली. बेलग्रेड या शहरावरून तो तुर्कींच्या ट्रान्सिल्वानियावर हल्ला करण्याच्या तयारीत होता. josephsecond याचं दुर्दैव हे की त्याच्या सैन्याची छावणी असलेल्या परिसरात मलेरिया पसरला होता. म्हणजे तुर्कांशी युद्ध करण्याआधी त्याच्या सैन्याला या आजाराशी युद्ध करावं लागलं. त्यामुळे सहा महिन्यात त्याच्या सैन्यातले एक लाख बहात्तर हजार सैनिक आजारी पडले आणि तेहतीस हजार सैनिक मरण पावले. आता एवढं सैन्य घेऊन तो निघाला होता म्हणजे मागे फिरण्याचा सवालच नव्हता. म्हणूनच त्याने मोठ्या शहरांवर हल्ला न करता तुर्कांच्या छोट्या छोट्या खेड्यांवर हल्ला करून त्यांना ताब्यात घ्यायला सुरुवात केली. ही बातमी जशी तुर्कांना कळली तसं त्यांनी ऑस्ट्रियन साम्राज्यावर हल्ला करण्यासाठी आपलं सैन्य पाठवून दिलं. हे जसं जोसेफ सेकंडला कळलं तसा तो त्याचं आजारी सैन्य घेऊन तुर्की सैन्याला सामोरं जाण्यासाठी निघाला आणि इथेच त्याच्या सैन्याचे दोन गट झाले. सोप्या भाषेत सांगायचं तर घोडदळ आणि पायदळ असे ते गट झाले. आता या सैन्यात अर्धे सैनिक आजारी होते, त्यामुळे त्याच्या सैन्यामध्ये डिसिप्लिन राहिलं नव्हतं आणि सैन्याचे दोन गट झाल्यामुळे त्याच्या सैन्यातले घोडेस्वार असलेले सैनिक कॅरन सिब्स नावाच्या गावात आधी पोहोचले. तिथे त्यांनी स्थानिक लोकांकडून दारू विकत घेतली. आता प्रवासाला आणि आजाराला वैतागलेल्या सैनिकांनी ती दारू गावाच्या नदी किनारी प्यायला सुरुवात सुद्धा केली. जोपर्यंत तिथे पायदळ सैन्य पोहोचलं तोपर्यंत घोडदळ सैन्य पूर्णपणे दारूच्या नशेत झिंगलं होतं. आता हे पायी आलेलं सैन्य जेव्हा इथे पोहोचलं तेव्हा हा नजारा बघून त्यांना सुद्धा दोन घोट पिण्याची इच्छा झाली. जेव्हा त्यांनी घोडदळ सैन्याकडून पिण्यासाठी थोडी दारू मागितली तेव्हा झिंगलेल्या घोडदळ सैनिकांनी त्यांना नकार दिला. त्यामुळे त्यांचं भांडण सुरू झालं. पण हा वाद टिपेला तेव्हा गेला जेव्हा घोडदळ सैन्यातल्या एका सैनिकाने पायदळ सैनिकावर गोळ्या चालवल्या. मग दोन्ही गटात हातापाई सुरू झाली.
हातापायी होऊन हा राडा शांत झाला असता, पण या गोळीबाराचा आवाज ऐकून काही अंतरावर विश्रांती घेत असणाऱ्या ऑस्ट्रियन सैनिकांना वाटलं की तुर्की सैन्याने आपल्यावर आक्रमण केलंय, म्हणून त्यांनी सुद्धा गोळी चालवायला सुरुवात केली. त्यामुळे दुसऱ्या बाजूला असलेल्या सैनिकांनी सुद्धा तुर्की आले तुर्की आले म्हणून ओरडायला सुरुवात केली. त्यामुळे मद्यधुंद झालेल्या सैनिकांनी रात्रीच्या अंधारात तुर्की समजून एकमेकांवरच गोळीबार केला. ऑस्ट्रियन सैनिकांचं नेतृत्व करणाऱ्या जर्मन अधिकाऱ्याने सैनिकांना थांबवण्यासाठी हॉल्ट हॉल्ट असं आदेश दिले, पण ऑस्ट्रियन सैनिकांना त्याचा अर्थ समजला नाही आणि सैनिकांमध्ये कोणीतरी अल्लाह अल्लाह म्हणत आहे असं त्यांना वाटलं. अशा तऱ्हेने एका चुकीमुळे ऑस्ट्रियन सैनिक एकमेकांशी भिडले, ज्यामध्ये हजारो सैनिक मारले गेले. त्यानंतर जोसेफ सेकंडला खरी परिस्थिती कळली की आपल्याच सैन्याने आपल्याच सैनिकांविरुद्ध युद्ध करून आपल्यालाच हरवलंय. पुढे तुर्की सैन्य जेव्हा इथे पोहोचलं तेव्हा त्यांना ऑस्ट्रियन सैनिकांचे हजारो मृतदेह दिसले आणि त्यानंतर त्यांनी कैरनसिप्स हे शहर सहज ताब्यात घेतलं. इतिहासातील अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.